नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अंड टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी पौष्टिक आणि अतिशय झटपट आणि सोपी आहे. तर बघा, त्यासाठी इथे ना मी 2 अंडी घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण ही अंडी फोडून घेऊयात. तर मी अशा पद्धतीने अंडी फोडते बघा, यामुळे ना अजिबातच अंड्याचं फोलपट या अंड्यामध्ये अजिबात पडत नाही किंवा याचं टरफल असतं ते अजिबातच पडत नाही. तर इथे काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर. तुम्ही यामध्ये आणखीन काही भाज्या ॲड करू शकता, जसे की सिमला मिर्च वगैरे. आता इथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. या बाउलमध्ये आपण हे पीठ टाकूया. त्याचबरोबर जी आपण अंडी फोडून घेतली होती ती या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला टाकायची आहेत. अंडी आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी अगदी 2 अंडी पुरेशी आहेत. आता आपण ही अंडी फेटून घेऊयात, यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. अंडी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात, जेणेकरून यामध्ये अजिबातच गुठळ्या राहणार नाहीत. तर बघा, जसजसं पाणी लागेल तसतसं आपण यामध्ये पाणी घालूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला अजिबातच गुठळी किंवा गाठी वगैरे ठेवायची नाही. तर बऱ्याचदा उन्हामध्ये ना आपल्याला किचनसमोर अजिबातच उभं राहावंसं वाटत नाही किंवा मग बऱ्याच वेळा स्वयंपाक करायचा कंटाळा देखील येतो. अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. खूपच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तयार होते. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. तर पहा, इथे आपलं हे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर बघा, याची कन्सिस्टन्सी अशी काय आहे आणि यामध्ये आपण अजिबातच गुठळ्या किंवा गाठी ठेवलेल्या नाहीत. आता यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे आणि हे जे बॅटर आहे ना ते आपल्याला जरासं पातळसर असं बनवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही, फक्त जरासं पातळसर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशी आहे, इतकंच पातळ आपल्याला ठेवायचं आहे. आता ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत ना त्या घालूयात. बारीक चिरलेला कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि टोमॅटो घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि हे सर्व जिन्नस एकजीव असे मिक्स करून घेऊया. यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हे खूपच अतिशय पौष्टिक आहे. तर बघा, छान मिक्स करून घेतलं. याची कन्सिस्टन्सी बघा अशी आहे. आता आपण वेळ न घालवता याचं काय बनवणार आहोत ते पाहूया. तर बघा, त्यासाठी ना इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती थोडंसं तेल टाकूया आणि हा पॅन आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. सर्व पॅनवरती आपण छान तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता ना तयार झालेलं जे मिश्रण आहे, जे बॅटर आहे, ते या पॅनवरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लहान, मोठ्या किंवा मीडियम आकारामध्ये हे बॅटर पसरवून घेऊ शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवली तरी देखील चालेल. आता ना यावरती आपण एक झाकण ठेवून एक 2 मिनटं आपल्याला लो गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा, 2 मिनटे झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढूया. तर बघा, हा आपला मस्त असा अंड्याचा पराठा आहे आणि वरच्या बाजूने बघा अगदी कोरडासर झाला आहे. अगदी हलकंसं याला तेल लावून घेऊयात आणि पलटवून घेऊया. तर बघा, मागच्या साईडने किती छान असा हा भाजला गेलेला आहे. याला कलर देखील अगदी अप्रतिम आले आहे. त्याचबरोबर छान असा जाळीदार देखील झालेला आहे. तर याची दुसरी बाजू देखील आपण भाजून घेऊयात. तर मंडळी, आपण बनवतोय अंड्याचा पौष्टिक असा पराठा. दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर अगदी कमीत कमी यामध्ये तेलाचा वापर होतो. तर बघा, आपला पराठा मस्त असा भाजून झाला आहे. काय छान अप्रतिम असा दिसतोय. आता आपण याच पद्धतीने आणखीन आपले राहिलेले काही पराठे आहेत ते बनवून घेऊया. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक पराठा बनवून दाखवते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पॅनवरती हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पहा, 2 मिनटे आपण यावरती झाकण ठेवलं होतं. झाकण काढल्यानंतर बघा, हा पराठा अगदी मोकळा असा होता. याचे लेयर्स देखील मोकळे झालेले आहेत. अगदी वरून हलकंसं तेल लावून घेऊ आणि पलटवूया. तर बघा, खालच्या साईडने काय मस्त असा भाजलेला आहे. याच पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. तर बघा, 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये आणि 2 अंड्यासोबत आपले अगदी 4 ते 5 मीडियम साईजचे पराठे बनवून होतात. तर पहा, मस्त असा झटपट पौष्टिक आपला अंड्याचा पराठा तयार झालेला आहे. तर बघा, मी तुम्हाला उघडून दाखवते. आतल्या बाजूने देखील छान भाजला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. त्याचबरोबर खूप छान जाळीदार असा देखील झालेला आहे.
याची चव तर अगदी भन्नाटच आहे. अगदी लहानांपासून मोठेही अगदी आवडीने खातील. लहान मुले तर एकदा खाल्लं ना परत परत हाच पदार्थ मागतील, रोज रोज बनवून दे असं म्हणतील. उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला अजिबातच गॅससमोर उभं राहावंसं वाटत नाही, इतकं गरम होतं. त्याचबरोबर ते कणिक मळायची ते, त्यापेक्षा झटपट असा आपण गव्हाच्या पिठाचा हा पदार्थ बनवू शकतो. तर ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला गॅरंटी आहे तुम्ही नक्की बनवणार. अगदी नवीन अशी आपली ही रेसिपी आहे जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला तर मंडळी, भेटूया अशाच पुढच्या छान छान भन्नाट आणि युनिक अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा.